कारण हे दोन्ही बंधू गेल्या काही वर्षांपासून हे जे नातं होतं ते दुरावलेलं होतं. दोघांच्याही मनामध्ये दोघंही आपण एकत्र आलं पाहिजे अशी काहीशी भावना होतीच, मात्र ती कधी कोणी बोलून दाखवली नाही. मात्र आज खऱ्या अर्थानं याला निमित्त ठरलं ते म्हणजे मराठीचा मुद्दा आणि याच मराठीच्या मुद्द्यावरून आज दोन्ही भावंड आज एकत्रित येत आहेत.
निश्चित, त्यामुळे कार्यकर्त्यांचा जो गदारोळ सध्या झालेला आहे, कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या संख्येनं दाखल झाले, त्यांना शांत करण्यासाठी कुठेतरी आता नेत्यांकडून देखील घोषणाबाजी केली जाते. आवाज कुणाचा तर आवाज मराठीचा असं म्हणत या ठिकाणी आता संबोधलं जात आहे.
ना कुठला प्रकारचा झेंडा, हा फक्त मराठीचा अजेंडा अशा पद्धतीचा नारा सुद्धा आता दोन्ही पक्षाकडून देण्यात आलेला आहे.
काय झालं माहितीये का, यावर्षी ना जुलै महिन्यात शेतकरी बांधवांना हवा असणारा पाऊसही आहे, वारकऱ्यांना हवी असणारी आषाढी एकादशी उद्या आहे, पण आजचा दिवस आपल्या सर्वांसाठी जास्त महत्वाचा आहे, कारण मराठी माणसाला हवी हवीशी वाटणारी गणेश चतुर्थी जणू आज साजरी होते. विजयादशमीचं सोनं जणू आज आपण लुटत आहोत आणि दिवाळीतील रोषणाई आज प्रत्येक मराठी माणसाच्या डोळ्यातून जणू ओसंडून वाहते आहे आणि हे सगळं तुमच्यामुळे साध्य होत आहे. तुम्ही आज इकडे इतक्या संख्येने आलात, इतक्या प्रेमाने आलात, त्याबद्दल तुमचे सर्वांचे आभार मानतो आणि आता काही क्षणातच आपल्या मुख्य कार्यक्रमाला सुरुवात करतो. धन्यवाद.
त्यामुळे यावेळी अनिल गोरे बोलत होते, त्यांनी देखील आता कार्यकर्त्यांना आवाहन केलेलं आहे की जसा शेतकऱ्याला पावसाची प्रतीक्षा होती तशी आता कार्यकर्त्यांना दोन्ही ठाकरे बंधूंची प्रतीक्षा लागलेली आहे. अगदी काही वेळातच या कार्यक्रमाला खऱ्या अर्थानं सुरुवात होईल, दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येतील, मात्र तोपर्यंत काहीशी कळ सोसा असं यावेळी आवाहन देखील करण्यात आलेलं आहे. एकंदरीतच आता ठाकरे बंधू काही वेळातच या ठिकाणी दाखल होतील आणि त्यानंतर ते महाराष्ट्राच्या जनतेला काय बोलणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे.
त्यामुळे निश्चितच आता अवघ्या काही मिनिटांमध्ये हे दोन्ही भावंड आता वरळीमध्ये दाखल होतील. आणि जर आपण वरळी जर बघितली तर वरळी हा मतदारसंघ आदित्य ठाकरेंचा आहे. ज्या मतदारसंघामध्ये जेव्हा आदित्य ठाकरे उभे राहिलेले होते तेव्हा मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी सुद्धा त्यांना मदत केलेली होती. त्या मतदारसंघामध्ये राज ठाकरेंनी आपला उमेदवार दिलेला नव्हता असं सुद्धा बोललं जात होतं आणि हे खरंच होतं. आणि त्या निमित्तानं आज याच वरळीमध्ये आज या दोन्ही पक्ष, दोन्ही भावंड, दोन्ही पदाधिकारी हे आता एकत्रित येत आहेत. एका नव्या विचाराची नांदी आज या ठिकाणी पाहायला मिळते. त्यामुळे नक्कीच या मुद्द्यामुळे या सोहळ्यानंतर आता राजकीय गणित बदलतात का, आगामी महानगरपालिकांच्या निवडणुका हे दोन्ही भावंड एकत्रित लढतात का, हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
निश्चित. त्यामुळे एकंदरीतच जर आपण पाहिलं तर अंतर्गत जे वाद होते, हेवेदावे होते, टीकास्त्र होते, दोन्ही पक्षांचा संघर्ष पण महाराष्ट्राने काय आत्ता पाहिलेला नाहीये. गेल्या 2 दशकांपासून महाराष्ट्र या दोन्ही पक्षांचा संघर्ष पाहतोय आणि आता कुठेतरी हे दोन्ही पक्ष, दोन्ही नेते एकाच व्यासपीठावर मराठीच्या मुद्द्यासाठी एकत्र येत असल्यानं महाराष्ट्रभरातून या मेळाव्यासाठी या दोन्ही ठाकरे बंधूंच्या आवाहनाला प्रतिसाद देत जनता या ठिकाणी दाखल झाली आहे.
हे दृश्य पाहते संकिता, हे दृश्य खूप बोलकं आहे. या दृश्यामध्ये जे काही आपण पाहतोय, प्रत्येक मराठी माणूस असेल, प्रत्येक मराठी कलाकार असेल, प्रत्येक मराठी बांधव असेल, प्रत्येक दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते असतील, प्रत्येकाच्या मनामध्ये एकच भावना होती, ती म्हणजे अशी की ह्या दोन्ही भावंडांनी एकत्रित यावं. आज खऱ्या अर्थानं जर बाळासाहेब असते तर हा सगळा जो सोहळा आहे, हे सगळं जे दृश्य आहे ते बघून त्यांना अतिशय त्यांचा अभिमानानं ऊर जो आहे तो भरून आला असता. शिवसेनेला असेल एक नव्या प्रकारची उभारी मिळाली असती, एक नवी चैतन्य मिळणारी ऊर्जा मिळाली असती आणि हा सोहळा प्रत्येक मराठी माणसासाठी अभिमानाचा हा क्षण आज खऱ्या अर्थानं पाहायला मिळतो.
निश्चित. त्यामुळे आता हे ठाकरे बंधू नेमके कधी इथे पोहोचणार, कधी महाराष्ट्राच्या जनतेला संबोधित करणार, आज कोण निशाण्यावर असणार हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरेल.
काही व्यंगचित्र आपण पाहतोय अंकिता की कशा पद्धतीनं राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची ही व्यंगचित्र तुलसी जोशी जे कोणी आहे पालघरचे मनसेचे नेते आहेत, त्यांनी हे व्यंगचित्र आणलेली आहेत, पोस्टर्स आणलेले आहेत.
की
आणि याच तुलसी जोशींनी काही वेळापूर्वी गुणरत्न सदावर्तेंचं सुद्धा एक खास व्यंगचित्र, ठाकरी फटकारे जे आपण म्हणतो ते फटकारे मारण्याचा प्रयत्न या व्यंगचित्रामधून केलेला होता आणि सदावर्तेंना एक प्रकारे उत्तर या मनसैनिकांनी दिलं होतं.
त्यामुळे आज ही दृश्य आपण खरं तर पाहतोय. आज मनसैनिकांच्या चेहऱ्यावर एक वेगळा उत्साह, वेगळा जल्लोष सध्या पाहायला मिळतोय. त्याचबरोबर ठाकरे गटाचे नेते जरी आपण पाहिले, किशोरी पेडणेकर असतील, इतर नेते असतील, अनिल परब असतील, यांच्या चेहऱ्यावर देखील आज वेगळा उत्साह पाहायला मिळतोय. मराठीच्या मुद्द्यासाठी या दोघांनी या मेळाव्याचं आयोजन केलं. वाजत गाजत गुलाल उधळत या असं आवाहन या दोन्ही नेत्यांनी, भावांनी केलं होतं आणि त्याला प्रतिसाद देत आज महाराष्ट्राची जनता खरंच खऱ्या अर्थाने म्हटलं तर नाचत गाजत या ठिकाणी दाखल झाली आहे.
खरंय. दृश्यांमध्ये आपण पाहतोय की अभिनेत्री तेजस्विनी पंडित, अभिनेता सिद्धार्थ जाधव, अभिनेते भरत जाधव हे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले आहेत. खऱ्या अर्थानं मराठी कलाकार या अखेर सोहळ्याला उपस्थित राहिलेले आहेत.
त्यामुळे आपण पाहतोय उद्धव ठाकरे वरळी डोम मध्ये पोहोचलेले आहेत. ज्या क्षणाची, ज्या मेळाव्याची वाट आपण पाहतोय आणि थोड्याच वेळात मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे सुद्धा आता काही वेळामध्ये वरळी डोम मध्ये येणार आहेत.
त्यामुळे आता अवघ्या काही क्षणावर हा सगळा जो मेळावा होता, ज्याच्यावरती अवलंबून हा सगळा मेळावा होता, तो क्षण अगदी जवळ येतोय. कारण उद्धव ठाकरे वरळी डोममध्ये दाखल झालेले आहेत. अगदी काही वेळातच राज ठाकरे देखील वरळी डोममध्ये दाखल होतील. कार्यकर्त्यांना आवरणं मात्र पोलिसांना फार कठीण जाणार आहे.
खरंय, त्यामुळे आपण जर मगाशीची जी दृश्य बघितली ती त्याच्यामध्ये या संदर्भात अधिक माहिती देतोय आमचा प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्या सोबत आहे. शुभम, उद्धव ठाकरे वरळी डोम मध्ये दाखल झाले तर राज ठाकरेंना आता यायला किती वेळ आहे?
अर्थातच बघू शकतो दोन्ही ठाकरे बंधू जे आहेत वरळी डोममध्ये अवघ्या काही वेळात पोहोचले त्या पद्धतीने माहिती होती, पण मात्र आता असं समजत आहे की राज ठाकरे या ठिकाणी पोहोचलेले आहेत व्हॅनिटी व्हॅनच्या इथे. उद्धव ठाकरे देखील काही क्षणातच तिथे पोहोचत आहेत. अर्थातच 11:30 वाजताची वेळ होती आणि त्या वेळेनुसार दोन्ही नेते जे आहेत तिथे येण्यास सुरुवात झालेली आहे. खरं पाहायला गेलं तर एक वेगळं दृश्य जे आहे ते सध्या अनुभवायला मिळत आहे.
नक्की शुभम, त्यामुळे आता थोड्याच वेळात मनसे अध्यक्ष राज ठाकरे सुद्धा येणार आहेत.
सध्या मी
उद्धव ठाकरे हे वरळी डोम मध्ये दाखल झालेले आहेत, त्यामुळे आता निश्चितच अवघ्या काही मिनिटांमध्ये, अवघ्या काही सेकंदात या मेळाव्याला सुरुवात होईल आणि प्रत्येक मराठी माणसासाठी हे दृश्य अविस्मरणीय असणार आहे.
निश्चित, त्यामुळे हा मेळावा खरं तर वरळी डोम मधला हा मेळावा, आजची तारीख, महाराष्ट्रात आज जे कार्यकर्ते खरं तर या ठिकाणी दाखल झाले ते कधीच विसरू शकणार नाही. कारण ज्या पद्धतीनं महाराष्ट्रभरातून हा सगळा प्रतिसाद मिळाला होता या मेळाव्यासाठी, हा ऐतिहासिकच म्हणावा लागेल. ही दृश्य आपण पाहतोय, मनसे नेते आता अगदी सज्ज उभे झालेले आहेत आणि आता कधी एकदा हे ठाकरे बंधू एकत्र व्यासपीठावर येतील याची प्रतीक्षा सगळ्यांना लागून राहिली आहे.
नक्कीच, त्यामुळे आपण पाहतोय की अवघ्या काही सेकंदामध्ये आता हे दोन्ही बंधू व्यासपीठावर येतील आणि त्यानंतर आता या मेळाव्याला सुरुवात होणार आहे. मुद्दा मराठीचा, आवाज फक्त आणि फक्त ठाकरे बंधूंचा, हीच एक ललकारी आता प्रत्येक मराठी माणूस, प्रत्येक दोन्ही पक्षाचे पदाधिकारी हे देत आहेत. दोन्ही पक्षाचे नेते आता एकत्रित या ठिकाणी आलेले आहेत. या दोन्ही बंधूंना एका छताखाली आणण्याचा जो प्रयत्न केलेला आहे, जे कारण ठरलेलं आहे ते म्हणजे फक्त आणि फक्त मराठी भाषा. मराठी माणसासाठी अनेकदा या दोन्ही बंधूंची मनधरणी करण्याचा प्रयत्न झाला की या दोन्ही बंधूंनी मराठी माणसासाठी एकत्रित यावं, मात्र ते काही शक्य झालं नाही.
मात्र आता एक मोठी अपडेट येते. सुप्रिया सुळे, जितेंद्र आव्हाड आणि शेकापचे जयंत पाटील सुद्धा वरळी डोममध्ये दाखल झालेत. ठाकरे बंधू मेळाव्याच्या ठिकाणी आता पोहोचलेले आहेत आणि अवघ्या काही सेकंदामध्ये वरळी डोममध्ये आता दोन्ही ठाकरे बंधूंचं आगमन होईल आणि त्यानंतर या कार्यक्रमाला, या भाषणांना सुरुवात होईल. दोन्ही ठाकरेंचे बंधू हे मेळाव्याला दाखल झालेले आहेत. मेळाव्याच्या ठिकाणी हे दोन्ही बंधू पोहोचलेले आहेत. सुप्रिया सुळे, जितेंद्र आव्हाड आणि शेकापचे जयंत पाटील सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहत आहेत. अवघ्या काही मिनिटांमध्ये आता या दोन्ही भावंड जी आहेत ती आता व्यासपीठावरती येतील आणि अखेर सगळ्यांचं जे लक्ष लागलेलं होतं या सोहळ्याकडे, अखेर तो सोहळा जो आहे तो आता खऱ्या अर्थानं सुरू होईल. उद्धव ठाकरे काय बोलणार, मनसे अध्यक्ष राज ठाकरे काय बोलतात याच्याकडे सगळ्यांनी लक्ष लागलेलं आहे. कोणकोणत्या मुद्द्यांवरती मनसे अध्यक्ष राज ठाकरे, उद्धव ठाकरे प्रकाश टाकतात हे आपण दृश्य पाहतो. वरळी डोम मध्ये मनसे अध्यक्ष राज ठाकरे दाखल झालेत. राज ठाकरे हे आता वरळी डोम मध्ये दाखल झालेत. बाळा नांदगावकरांसोबत ते कुठल्या तरी गोष्टींवरून संवाद साधतायत आणि आता अखेर हे दोन्ही भावंड जे आहेत ते आता वरळी डोम इथे ठिकाणी दाखल झालेले आहेत. अवघ्या काही मिनिटांमध्ये आता ते दोघंही व्यासपीठावरती येतील, दोघांमध्ये चर्चा होईल आणि त्यानंतर आता या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. आपण पाहतो उद्धव ठाकरे सुद्धा आता या दृश्यांमध्ये आपल्याला दिसतील. राज ठाकरे सुद्धा आता तिथे दाखल झालेले आहेत. आता ते उद्धव ठाकरेंसोबतच व्यासपीठावर येतील आणि त्यानंतर या कार्यक्रमाला खऱ्या अर्थानं सुरुवात होईल. अनेक कार्यकर्ते, राज्यभरातून कार्यकर्ते इथे दाखल झालेले आहेत. आपण पाहतोय शर्मिला ठाकरे सुद्धा या ठिकाणी दाखल झालेले आहेत. दोन्ही ठाकरेंचे कुटुंबीय सुद्धा आता वरळी डोममध्ये दाखल झाले. प्रत्येक मराठी माणसासाठी आनंदाचा, अभिमानाचा असा हा क्षण आहे. आपण पाहतोय की मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे आता वरळी डोममध्ये दाखल झालेले. मनसे कार्यकर्त्यांसोबत, आपल्या पदाधिकाऱ्यांसोबत राज ठाकरे संवाद साधतायत. कार्यक्रमाचा आढावा एकंदरीत अभिजित पानसेंकडून ते घेतायत आणि त्यानंतर आता मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे आता आतमध्ये येतील. आता दोन्ही भावंड हे एकत्रित येतात का हे सुद्धा पाहणं आता महत्वाचं असणार आहे.
तरी दृश्य आपण सध्या पाहतोय सिद्धेश की राज ठाकरे आता वरळी डोम या ठिकाणी दाखल झालेले आहेत. त्यांच्याकडून या सगळ्या परिस्थितीचा खरं तर आढावा घेतला जातोय, कारण कार्यकर्त्यांची मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी झाली होती, त्यामुळे एकंदरीतच या सगळ्या संदर्भातला देखील आढावा राज ठाकरे घेण्याची शक्यता आहे. आता काही वेळातच ज्या प्रकारे आपण ही दृश्य पाहतोय, कार्यकर्ते नाचतायत, गाजतायत, त्यांच्याकडून घोषणाबाजी केली जाते आणि अगदी काही वेळातच या ठिकाणी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंची जी ग्रँड एंट्री, ग्रँड मेळाव्याला ग्रँड एंट्री जी दोघांची होणार आहे ती लवकरच होऊ शकते.
नक्कीच जर आपण बघितलं तर राज ठाकरेंना नेहमीच कुठल्याही कार्यक्रम जर करायचा असेल तर त्यांना ते सगळं भव्य दिव्य वाटतं. भव्य दिव्य यासाठी वाटतं कारण प्रत्येकाने जर एखाद्याने जर हे बघितलं म्हणजे आजतापर्यंतच्या ज्या राज ठाकरेंच्या सभा राहिलेल्या आहेत, सभांचं जे व्यासपीठ राहिलेलं आहे ते सुद्धा राज ठाकरे स्वतः एक कलाकार आहेत, त्यामुळे त्यांच्या डोक्यामध्ये ज्या काही संकल्पना असतील त्या ते उतरवण्याचा प्रयत्न करतात आणि ते जे उतरवतात ते प्रत्येकाच्या लक्षात राहतं आणि त्याच पद्धतीचा आजचा हा सोहळा आहे, आजच्या पद्धतीचं हे व्यासपीठ आहे.
निश्चित. त्यामुळे एकंदरीतच आता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे महाराष्ट्राच्या जनतेला काय बोलणार याकडे सगळ्या राज्याचं खरं तर लक्ष लागून राहिलेलं आहे. या ठिकाणी आता उद्धव ठाकरे दाखल झाले, त्यानंतर राज ठाकरे दाखल झाले. दोन्ही कुटुंबीय वरळी डोम परिसरामध्ये सध्या उपस्थित आहे. अगदी काही वेळातच दोन्ही ठाकरे बंधूंची जो ऐतिहासिक क्षण आपण खरं तर मगापासून म्हणत होतो की दोन्ही ठाकरे बंधूंना एकत्र व्यासपीठावर पाहण्यासाठी महाराष्ट्राची जनता आसुसलेली आहे, तो क्षण अवघ्या काही मिनिटांवर येऊन ठेपलेला आहे.
खरं आहे. त्यामुळे आता निश्चितच अवघ्या काही मिनिटांमध्ये आता हे दोन्ही बंधू आता व्यासपीठावर येतील. एक ग्रँड एंट्री या दोघांची होईल. ती एंट्री पाहण्यासाठी सुद्धा प्रत्येक मराठी माणसाचे प्रत्येकाचे डोळे आता या एंट्रीकडे लागलेले आहेत. अवघ्या काही मिनिटांमध्ये आता हे दोन्ही नेते आता व्यासपीठावरती त्यांचं आगमन होणार आहे आणि त्यानंतर या मेळाव्याला सुरुवात होणार आहे. दोन्ही पक्षाचे नेते आता खरंय.
तर ही दृश्य आपण सध्या पाहतोय. खासदार सुप्रिया सुळे येण्याची शक्यता होती तर त्या देखील या ठिकाणी दाखल झालेले. अजित नवले देखील या ठिकाणी दाखल झालेले, शरद गीते देखील या ठिकाणी आल्याचं आपण सध्या पाहतोय. त्यामुळे एकंदरीतच महाविकास आघाडीचे नेते या ठिकाणी दाखल होणार का हा प्रश्न होता, आता त्याचं उत्तर आपल्याला पाहायला मिळतंय.
आपण एका दृश्यांमध्ये पाहतोय की सुभाष देसाई सुद्धा आता या दृश्यांमध्ये आपल्याला दिसतायत. शिवसेनेचे जे काही जुने नेते होते, जाणकार नेते होते, जे ठाकरेंसोबत अजूनही राहिलेले आहेत, ते सुद्धा आता या ठिकाणी आता दाखल झालेले आहेत. जुने जाणकार नेते सुद्धा आता या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. महादेव जानकर ज्यांची विशेष उपस्थिती आता या सोहळ्याला लाभलेली आहे, महादेव जानकर सुद्धा आता या कार्यक्रमाला त्यांनी उपस्थिती लावलेली आहे. एकंदरीत मराठीच्या मुद्द्याला जानकरांनी सुद्धा आता पाठिंबा दिला असं आपल्याला पाहायला मिळत आहे.
त्यामुळे एकंदरीतच महाविकास आघाडीचे प्रमुख नेते या ठिकाणी दाखल झालेले आहेत. आज खरं तर या सगळ्यांचंच लक्ष हे ठाकरे बंधू नेमके काय बोलणार याकडे लागलेलं आहे. आणि आता या सगळ्या संदर्भातल्या हालचाली ज्या आपण सध्या व्यासपीठावर पाहतोय की दोन्ही ठाकरे बंधू कुठल्याही क्षणी व्यासपीठावर येऊ शकतात, त्या संदर्भातली आपण पाहिली तर प्रकाश योजना देखील करण्यात आलेली आहे की ठाकरे बंधू ज्यावेळी येतील त्यावेळी त्या पद्धतीनं विशेष अशी प्रकाश योजना करण्यात आली आहे. त्याच्या हालचाली सध्या सुरू झाल्याचं दिसतंय.
खरंय. आता एक प्रकारे आता या दोन्ही नेते आता वरळी डोमच्या बाहेर आता दाखल झालेले आहेत, त्यामुळे आता लगबग वाढलेली आहे, गर्दी आता हालचालींना आता वेग आलेला आहे. त्यामुळे आता दोन्ही बंधू जेव्हा व्यासपीठावर येतील तेव्हाचा जो काही नजारा असेल, तो माहोल असेल. अमित ठाकरे पाहतोय आपण, अमित ठाकरे यांची पत्नी सुद्धा आता या ठिकाणी दाखल झालेली आहे. एकंदरीतच दोन्ही ठाकरेंचं कुटुंब जे आहे ते आता वरळी डोममध्ये दाखल झालेले आहे. दोन्ही भावंड जी आहेत आदित्य आणि अमित ठाकरे ही सुद्धा भावंडांकडे सुद्धा आता सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे महाराष्ट्र गीताला एक प्रकारे सुरुवात झालेली आहे, सर्वजण उभे राहिलेले आहेत.
आणि अवघ्या काही सेकंदामध्ये या ठिकाणी ज्या क्षणाची सगळा महाराष्ट्र वाट बघतोय तो क्षण येईल आणि दोन्ही ठाकरेंची या व्यासपीठावरती ग्रँड अशी एंट्री होईल. त्यानंतर नेमकं आता राज ठाकरे, उद्धव ठाकरे काय बोलणार, काही घोषणा करणार का, हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. महाराष्ट्रासाठी हा अतिशय मोठा दिवस, कारण एवढ्या मोठ्या संख्येनं एखाद्या विजयी मेळाव्यासाठी कार्यकर्ते, नागरिक दाखल होतात, हा खरं तर ऐतिहासिकच क्षण म्हणावा लागेल. कारण एवढ्या मोठ्या संख्येनं ज्या ठिकाणी वरळी डोम 8,500 क्षमतेच्या ठिकाणी आता ही दृश्य आपण सध्या पाहतोय, रश्मी ठाकरे या ठिकाणी दाखल झालेले आहेत, त्याचबरोबर उद्धव ठाकरे देखील या ठिकाणी दाखल होऊ शकतात.
आपण पाहतोय की चंदू मामा सुद्धा आता या ठिकाणी दाखल झालेले आहेत. काही वेळापूर्वीची दृश्य होती. त्याच्यानंतर तेजस ठाकरे आपण पाहतोय, तेजस ठाकरे सुद्धा या कार्यक्रमाला आता उपस्थित झालेले राहिलेले आहेत. आता उद्धव ठाकरे सुद्धा आता अवघ्या काही वेळामध्ये व्हॅनिटीमधून बाहेर येतील आणि त्यानंतर मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्रित व्यासपीठावर येतील आणि हीच ताकद ही संपूर्ण मराठी माणसाला ऊर्जा देणारी ठरणार आहे.
निश्चित, त्यामुळे खरं तर चर्चा होती सकाळपासूनच की दोन्ही भावांच्या व्हॅनिटी या शेजारी शेजारी आहे, त्यामुळे कुठेतरी या व्हॅनिटीमधून एकत्र निघणं आणि एकत्र व्यासपीठावर जाणं हे सुद्धा टायमिंग आता हे दोघं जण साधतात का हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. सगळ्या राज्याचं लक्ष खरं तर या क्षणाकडे लागलेलं आहे. एकीकडे वरळी डोममध्ये सध्या महाराष्ट्र गीत गायलं जातंय, त्यासाठी सगळे नागरिक हे उभे आहेत आणि दुसरीकडे ठाकरे बंधूंची आता ग्रँड एंट्रीची तयारी सध्या सुरू झाली आहे.
खरं आहे. त्यामुळे एकंदरीत स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न जे आहे ते आज खऱ्या अर्थानं साकार होतंय. आज खऱ्या अर्थानं जर बाळासाहेब हयात असते तर आज त्यांना हे दृश्य बघून खरंच आनंद झाला असता, त्यांचा ऊर सुद्धा अभिमानानं भरून आला असता. कारण जेव्हा राज ठाकरेंनी शिवसेना सोडली तेव्हा राज ठाकरेंना पुन्हा एकदा शिवसेनेच्या मार्गावर आणण्यासाठी बाळासाहेबांनी अनेकदा प्रयत्न केले. मात्र ज्या काही काय म्हणू त्याला आपण, जे काही मिसअंडरस्टँडिंग होतं ते सुद्धा म्हणावं लागेल. या सगळ्या दृष्टिकोनातून राज ठाकरे दुखावले गेले होते, त्यामुळे त्यांनी शिवसेना सोडण्याचा निर्णय घेतला आणि त्यानंतर अखेर आज आजच्या क्षणावरती, आजच्या दिवसामध्ये आज ही दोन्ही भावंड एकत्रित येतात. त्यामुळे प्रत्येक मराठी माणसासाठीचा आजचा हा क्षण हा अभिमानाचा आहे.
त्यामुळे आता हे दोन्ही ठाकरे बंधू कधी एकदा व्हॅनिटीतून बाहेर येत आहेत आणि या व्यासपीठावर दाखल होत आहे असं काहीसं चित्र या कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावर सध्या पाहायला मिळतंय. सध्या हा वरळी डोम परिसर पूर्णतः मराठीनं गजबजल्याचं पाहायला मिळतंय.
खरंय,
मराठी माणूस आज इथे एवढ्या मोठ्या संख्येनं दाखल झालाय.
त्यामुळे एकच आवाज या सभागृहामध्ये, या वरळी डोममध्ये घुमतोय, तो म्हणजे फक्त आणि फक्त मराठीचा. ज्या मराठी भाषेसाठी या दोन्ही भावांनी एल्गार पुकारलेला होता, ज्या दोन्ही भावांनी आंदोलनं केली एकत्रितरित्या, ज्या मराठी भाषेवरती जो अन्याय झाला त्या अन्यायाविरोधात वाचा फोडली, आवाज उठवला, आज त्याच मराठीनं या दोन्ही भावंडांना आज खऱ्या अर्थानं एकत्रित आणले. अंकिता,
निश्चित, त्यामुळे अवघे काही क्षण उरलेत या दोघांना एकत्र पाहण्यासाठी. आज सर्वच महाविकास आघाडीचे नेते असतील, ठाकरे गटाचे नेते सर्व या ठिकाणी दाखल झालेत.
आणि ही आपण काही दृश्य पाहतोय. आता दोन्ही नेते उद्धव ठाकरे आपल्याला या दृश्यांमध्ये बघायला मिळत आहेत. उद्धव ठाकरे आता उद्धव ठाकरेंसोबत आदित्य ठाकरे हे आता व्यासपीठाच्या दिशेने रवाना होत आहेत.
तर त्यांच्यासोबत अनिल परब देखील उपस्थित असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे उद्धव ठाकरे, अनिल परब, आदित्य ठाकरे आता व्यासपीठाच्या दिशेनं रवाना झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे एकंदरीतच ठाकरे बंधू आता अवघ्या काही वेळातच व्यासपीठावर एकत्रित पाहायला मिळतील. त्यापूर्वी अमित ठाकरे, त्यांच्या पत्नी हे देखील वरळी डोममध्ये दाखल झाले होते. ज्या पद्धतीनं आसन व्यवस्था करण्यात आली होती त्या पद्धतीनं ते आपल्या आसनावरती जाऊन विराजमान झालेले आहेत आणि आता त्यानंतर उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे आता व्यासपीठावरती दाखल होण्यासाठी रवाना झाले.
त्यामुळे आता आपण पाहतोय की एक महत्वाची अपडेट समोर येते. ठाकरे बंधू नेमकं काय बोलणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. ज्या क्षणाची, ज्या पद्धतीची वाट पाहत होते सगळे, ठाकरे बंधू युतीची घोषणा करणार का याकडे सुद्धा आता सर्वांचं लक्ष लागलंय. तब्बल 20 वर्षांनंतर ठाकरे बंधू एकाच व्यासपीठावर येत आहेत.
निश्चित. त्यामुळे खरं तर आता फक्त काही मिनिटं म्हणा, काही सेकंद म्हणा ही उरलेली आहेत दोन्ही ठाकरे बंधूंना एकत्र व्यासपीठावर पाहण्याची आणि त्यांना ऐकण्यासाठी. ते नेमकं काय बोलणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं आणि फक्त राज्य नाही तर खरं तर देशाचं लक्ष लागलंय, कारण ज्या गुजरातवरती सातत्यानं टीकास्त्र डागलं जात होतं आज त्या गुजरातवरती निशाणा साधणार का पाहावं लागेल.
सुरुवात होतोय. मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे
त्यामुळे आपण पाहतोय की रश्मी ठाकरे, तेजस ठाकरे हे सुद्धा आता या सभागृहामध्ये दाखल झालेले आहेत. वरळी डोममध्ये आपण ही दृश्य पाहतोय. रश्मी ठाकरे आता ह्या सगळ्या नेते मंडळींच्या गाठीभेटी घेत आहेत. तेजस ठाकरे सुद्धा या निमित्तानं उपस्थित राहिलेले आहेत. त्यामुळे आता थोड्या वेळामध्येच या कार्यक्रमाला सुरुवात होईल.
दोन्ही ठाकरे बंधू खरं तर सहकुटुंब सहपरिवार या मेळाव्यासाठी दाखल झालेले आहेत.
हा काही एखादा राजकीय मेळावा नाही. इथे कुठल्याही पक्षाचे झेंडे नाहीत. हा आहे मराठी जनांचा उत्सव, आपल्या भाषेचा महाउत्सव, संतांचा आणि वीरांचा वारसा लाभलेली ही महाराष्ट्र भूमी.
त्यामुळे आपण पाहतोय की अवघ्या काही सेकंदात आता हे दोन्ही बंधू एकत्रित व्यासपीठावर येतील आणि त्यानंतर या दोन्ही वाघांची जी आहे ती गर्जना होईल आणि तीच गर्जना जी आहे ती प्रत्येक मराठी माणसाच्या मनात आणि रक्तामध्ये ऊर्जा संचारणारी असेल.
त्यामुळे आज हे दोघं भाऊ नेमकं काय बोलणार, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर काही नवा अजेंडा आपल्या समोर येणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीतच या मेळाव्याची जय्यत अशी तयारी करण्यात आली होती. जेवढा प्रतिसाद मिळणार अशी अपेक्षा होती त्यापेक्षा मात्र जास्त पटीनं हा प्रतिसाद मिळालेला आहे. उद्धव ठाकरे आता व्यासपीठाच्या दिशेनं गेलेले आहेत. आता काही वेळातच राज ठाकरे देखील या ठिकाणी दाखल होतील.
नक्कीच अंकिता, त्यामुळे जर आपण बघितलं तर ना कुठल्या प्रकार, ना कुठल्या पक्षाचा झेंडा असेल, ना कुठल्या राजकीय हा मेळावा आहे, हा फक्त एक मराठी भाषेसाठी घेतलेला विजय मेळावा आहे, हे सुद्धा नमूद करणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. यानंतर कुठले राजकीय गणित बदलतात का, आगामी महानगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये हे दोन्ही बंधू एकत्रित सामोरं जाणार का, एकत्रित लढणार का, हे सुद्धा पाहणं अवघ्या काही मिनिटांमध्ये ते स्पष्ट होईल, चित्र स्पष्ट होईलच. मात्र आता सध्याची ही दृश्य आपण पाहतोय की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे जे आहेत ते आता वरळी डोममध्ये दाखल झाले.
फक्त राज ठाकरे किंवा उद्धव ठाकरे नाही तर दोन्ही ठाकरे कुटुंबीय असतील, दोन्ही पक्षांचे नेते पदाधिकारी असतील, आज हे सगळेच एका छताखाली पाहायला मिळत आहेत. कारण सातत्यानं राजकीय वर्तुळात राजकीय दृष्ट्या पाहायला गेलं तर एकमेकांवर टीकास्त्र डागणारे हे नेते आता एकमेकांसोबत असल्याचं पाहायला मिळतंय. ज्या प्रकारे आपण दृश्य पाहिलेली आहेत, उद्धव ठाकरेंच्या पत्नी रश्मी ठाकरे या खासदार सुप्रिया सुळे यांच्या शेजारी सध्या बसलेल्या आहेत. आता यापुढे हे दोन्ही बंधू काही मोठी घोषणा करतात का हे पाहावं लागेल.
नक्कीच निश्चितपणे. त्यामुळे जर आपण बघितलं तर जी काही विखुरलेली मनं होती, जी काही विखुरलेली कुठल्या तरी गोष्टींवरून जे काही नाराजी या दोन्ही कुटुंबामध्ये होती, ती नाराजी आज दूर होणार का? दोन्ही पक्ष, दोन्ही कुटुंब आज पुन्हा खऱ्या अर्थानं एकत्रित येणार का, हे सुद्धा पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. अवघ्या काही मिनिटामध्ये, अवघ्या काही सेकंदामध्ये या दोन्ही नेत्यांची भाषणं आता सुरू होतील, दोन्ही भावंडांची भाषणं सुरू होतील. या भाषणांनंतर आता नव्या राजकीय एक मोठी अपडेट आहे. सभेपूर्वी ठाकरे बंधूंमध्ये एक चर्चा झालेली आहे. आत्ताच्या घडीची सगळ्यात मोठी अपडेट, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंमध्ये मेळाव्यापूर्वी एक चर्चा झालेली आहे.
त्यामुळे एकंदरीतच खरं तर सभेपूर्वी जी ठाकरे बंधूंची चर्चा झाली आहे, आता या चर्चेमध्ये नेमकी काय खलबत शिजली आहे ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण एकंदरीतच हे दोघं काय बोलणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. त्यामुळे आज त्यांच्या या भाषणावरती पुढची राजकीय समीकरणं कुठेतरी अवलंबून आहे अशी चिन्ह सध्या दिसू लागली आहेत.
नक्कीच, त्यामुळे आता या व्यासपीठावरून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे नेमका कोणत्या पद्धतीचा एल्गार